या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू. अक्कलकोट कुंभारी येथून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका पंचवीस वर्षीय युवकाने एका विहिरीमध्ये असलेल्या त्याच्यामध्ये उडी घेऊन आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. पण या घटनेवर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. नेमकी घटना कशी घडली, काय होतं प्रकरण, या गावचे जो युवक होता पानमंगळूर गावचा, त्या गावचे सरपंच आपल्यासोबत जोडले आहेत, जाणून घेऊया त्यांच्याबद्दल माहिती. साहेब, कशी घडली घटना, आपल्या गावचा रहिवासी आहे, काय माहिती?
ते केंगर म्हणून हलगी वाजवणारा माणूस आहे. ते गोंधळ गाणं ते बाईचं ते ते पहिल्यापासून ते जात होतं वाजवायला. ते कामाला गेले म्हणून ते वडिलाला फोन केला त्यानं, कुठं जातो विचारलं तर असा असा कार्यक्रम आहे, निघाला म्हणून पप्पा म्हणून त्याला वडिलाला सांगितलं. फोन केला तर फोन केल्यावर मग कामाला गेला ते गायन करायला तिथं कार्यक्रमाला, ठीक आहे म्हटलं. मग सकाळी फोन आला की मला असा तुमच्या गावचा पोरगा ते विहिरीमध्ये पडला रात्री साडेबारा वाजता, ते काय निघेना, रात्री आम्ही लय खूप कंटाळा म्हणून मला फोन.
विहिरी विहिरीजवळ का आले आणि त्याच्यासोबत कोणती बाई होती?
ते बाई होती, आता कुठं तर चहा प्यायला गेले ते आंदोडगीचं हे त्याचं हे शेखर आहे, शारदा पाटील म्हणून ते बाई आहे, त्याचा श्रीमंत पाटील, त्याचा नवरा वारला आहे, दोन पोरं आहेत, तिथं मल्लिकार्जुन नगरमध्ये राहते राहायला.
हां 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 बर हां. मग यांच्यासोबत कसं काय रात्री बारा बारा वाजेपर्यंत?
मल्लिक ते गौरी म्हणून ते असतंय देवी, ते देवीचा कार्यक्रम याला त्यानं विहिरीत टाकून देत नाही म्हणून कुणाला न सांगता रात्री इथं आलं तर आला तर ते आमच्या गावचे एक शरणाप्पा साहेबांना हडपद त्याचं सोबत आहे, तो तो काय काय सांगितलंच नाही.
हां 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 हां
हे बाई हे बाई आणि आपल्या गावचा तो शरणाप्पा साहेबांना हडपद हे आम त्यांच्यावर आमच्या संशय आहे.
हं, हां
गावकरी तो पोरगा आहे, ते गावात आम्हाला सांगायला पाहिजे होतं घटना घडला आहे ते ठीक आहे, अपघात झाला आहे काय झालं आहे ते देवाला जाणीव मग नंतर ते तो तर गावचा मग पोरगा आहे ते आम्हाला सांगायला पाहिजे होतं, असं असं रात्री घटना घडलेलं आहे सरपंच काय तर सांगायला पाहिजे होतं.
हां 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 हं,
मला नाही, गावकऱ्याला कोणाला पण सांगायला पाहिजे होतं, कोणाला न सांगितले नाही.
हं, हं,
ते हे बाईवर ह्याच्यावर आमचे संशय आहे, ते त्याच्या गरीब माणूस आहे, ते न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यावर अन्याय होऊ नका ना.
हं, हं. म्हणजे संशय म्हणजे काय, त्यांनी ढकलले असं संशय आहे
काय केलं ते आम्हाला माहिती नाही, आम्ही स्वतः
काय म्हणताय?
ना मात्याड जरा दम रे ते म्हणजे इथं काय घटना घडलं आहे म्हणजे ते सांगायला पाहिजे होतं, त्यांच्याकडे फोन नंबर आहे सगळं आहे, ते सांगितलेलं नाही.
बोला बोला. हां. हं, हं.
काय घटना घडलं आहे, अपघात ह्यानं काय तर धोका केला त्याच्यावर आमचा आरोप आहे.
आता ती बाई कुठे आहे आणि तो न सांगणारा मुलगा कुठे आहे? काय तुम्ही प
ते गावात आहे ते होतं आमच्या गावचं.
त्यांच्याशी काय बोलणं वगैरे झालंय का?
आता मी सकाळी फोन लावलं होतं, तुम्हाला सगळ्यांचे गाव सगळं माहिती झालं म्हणून मी सांगितलं नाही म्हणतो त्यानं.
हं. त्या बाईशी काय बोलणं झालंय का त्यांच्यासोबत जी होती?
झालं की त्यानं बाई म्हटलं मी त्याचं जाऊन गावातल्या लोकांना सांग म्हणून त्यानं सांगितलं होतं, त्यानं सांगितलं आहे
काय त्यांचं काय म्हणणं आहे? हं.
नाही, तुमचा थेट आरोप आहे त्या महिलेवर आणि त्या मुलावर, मग त्या पद्धतीने त्यांची विजय तुम्ही बोलले का त्या महिलेला, त्यांचं काय म्हणणं होतं?
हो, ते म्हणलं तर तुमचे म काय न्याय देतं बघा, तुमच्या मा मी माफी मागतो, आम्ही काय केलं नाही असं त्याचं म्हणणं आहे. तरी आमचे ते चौकशी व्हायला पाहिजे, काय ते दुधाचं दूध नाही तर पाणीचं पाणी, ती न्याय मिळायला पाहिजे.
तुम्ही पाहू शकता या सध्या या घटनेला वेगळं स्वरूप वेगळं स्वरूप पाहताना मिळत आहे. जो हा पंचवीस वर्षाचा युवक आहे आकाश केंगार, याला एका महिलेने आणि एका मुलाने मारल्याचा प्राथमिक अंदाज गावकऱ्याच्या सरपंचाने केलेला आहे. या घटनेची सखोल चौकशी सध्या पोलीस करत आहेत. घटनेनंतर दूध का दूध आणि पाणी का पाणी साफ होणार आहे. या घटनेची आम्ही माहिती देत राहू. तुम्ही पाहत राहा सोलापुरी कट्टा न्यूज.